नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण दोनच वस्तू वापरून सकाळच्या ब्रेकफास्टची रेसिपी बघणार आहे. त्याला आपण मिनी पॅनकेक पण बोलू शकतो किंवा मिनी डोसा पण बोलू शकतो. जर तुम्ही नवशिके असाल किंवा नवीन शिकणारे किंवा नवीन आत्ताच लग्न झालेले आहे त्यांना मोठे मोठे डोसे वगैरे करणं जमत नाही, घावणे करायला जमत नाही, मग छोटे छोटे असे मिनी डोसे बनवले तर पलटी करायला पण त्यांना सोपं पडतं. मग त्यासाठी आज आपण ही मिनी डोशाची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग दोनच वस्तू वापरून अगदी इन्स्टंट अशी ब्रेकफास्ट रेसिपी आपण बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. रवा पॅनकेक करायला मी 1 वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दही घेतलं आहे. हे दोन्ही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आधी दही छान रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गोळे होत नाहीत दह्याचे. आणि आधी छान चमच्याच्या उलट्या साईडने आपल्याला त्याला स्मॅश करून मिक्स करायचं आहे. छान असं स्मॅश करून मिक्स करून घेतलं आहे मी, अजिबात दह्याचे गोळे वगैरे झाले नाही आहेत. आता याच्यात पाणी घालते मी 1 कप पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. छान असं घट्ट बॅटर झालं आहे. आता याला आपण 10 मिनटं असं झाकून ठेवूया, म्हणजे रवा आपलं सर्व पाणी वगैरे काय असेल ते शोषून घेतं आणि थोडं सुकं होतं. मग त्याच्या हिशोबाने आपल्याला थोडं नंतर पाण्याची क्वांटिटी वाढवायची आहे. 10 मिनटं झाली आहेत. 10 मिनिटांनी छान आपलं हे सर्व पाणी पण ऑब्झर्व करून घेतलं आहे रव्याने.
थोडं हलकं व्हायला आपल्याला 2 मिनटं फेटून घ्यायचं आहे असं. थोडंसं अर्धा कप पाणी टाकते मी. त्याच्यात चिमूटभर मी बेकिंग पावडर टाकते, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकते. तुमच्याकडे नसेल नाही टाकला तरी चालेल, किंवा इनो टाका अर्धा पॅकेट. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता लगेचच करायला घ्यायचं आहे आपल्याला मिनी पॅनकेक. अर्धा चमचा मीठ टाकते त्यात. मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बॅटर आपलं रेडी आहे, पॅनकेक बनवायला घेऊया आपण. तवा ठेवला आहे मी गॅसवर, नॉनस्टिकचाच आहे. अर्धा चमचा तेल लावून घेते.
डाळीचा चमचा घेऊन, छोट्या साईजचा माझा चमचा आहे म्हणून एक एक चमचा मी घेऊन एक एक छोटा छोटा मिनी डोसा टाकते आहे. एका वेळेला असे 4 डोसे होत आहेत आपल्या तव्यावर, कारण तव्याची साईज थोडी मोठी आहे. आता याच्यावर थोडंसं तूप सोडणार आहे मी. तूप, तेल किंवा अमूल बटर तुम्ही काहीही सोडू शकता. 1 मिनटं याच्यावर झाकून ठेवायचं आहे. 1 मिनिटाने झाकण काढून आपल्याला पलटून घ्यायचं आहे.
छान असा सोनेरी रंग आला आहे
आणि एकदम फटाफट पलटी पण होत आहेत असे छोटे छोटे डोसे केले की. आता दोन्ही साईडने छान झालेत सोनेरी. आता आपण काढून घेऊया. असे जाळीवर ठेवते मी. हे आपले मिनी डोसे रेडी आहेत रव्याचे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी रेसिपी आहे. डाएटसाठी पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक सबस्क्राईब जरूर करा.